अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आहे बघा, आपलं घर असतं, घरामध्ये आपण झाडं लावत असतो किंवा आपलं म्हणजे फ्लॅट सिस्टीम असो किंवा मग घर असो, बंगलो असो, त्याच्या शेजारी आपण झाडं लावत असतो, बरोबर. पण आजकाल म्हणजे असं वाटतं आपल्याला, हे झाड लावल्यानंतर नुकसान होईल का, ते झाड लावल्यानंतर काय होईल का, फायदा कोणत्या झाडाने होत असतो, बऱ्याचशा मनात शंका असतात. त्याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपल्या घराशेजारी झाडं कोणते लावावे किंवा फुलं जे असतात, फुलांचं पण एक दोन माहिती आहे ती मी तुम्हाला निश्चितच सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्यवस्थित समजून घ्या. तुमच्या घरात हे रोपटे किंवा झाडं आहेत का, आणि आहेत तर मग काय फायदा असतो किंवा काय त्रास होतो ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल पपई. पपईचं झाड जे असतं ते आपल्या घराजवळ नसावं, हे लक्षात घ्या. शेत असेल तर शेतात चालत असतं, पण घर जे असतं घराजवळ कधीही पपईचं झाड नसावं. पपईचं झाड असल्यामुळे आपल्याला संतती प्राप्तीसाठी, संततीसाठी खास करून आणि संपत्तीचे नुकसान होत असते, म्हणून पपईचं झाड कधीही आपल्या घराजवळ नसावं. पुढचं मी तुम्हाला सांगेल, तुळस आपल्या घराच्या पुढे अवश्य असावी, शुभ मानलं जातं. पण तुळशीचं जे रोप असतं किंवा तुळशी वृंदावन जे असतं एकदम म्हणजे दरवाजाचा समोर बघा, समोर नसावं. दरवाजाच्या म्हणजे आपण निघतो ना तेव्हा उजव्या बाजूला असावं, लक्षात घ्या, ठीक आहे. आपण घरातून बाहेर निघताना उजव्या बाजूला तुळशीचं जे वृंदावन असतं ते तुम्ही ठेवू शकतात, किंवा जागा नसेल तर डाव्या बाजूला ठेवा, पण जागा असेल तर उजव्या बाजूला ठेवा, पण समोर नाही नसावं, दरवाजाच्या अगदी समोर कधीच ठेवू नये. तसंच तुम्हाला सांगेल, तुमच्या घराजवळ किंवा घरामध्ये काटेरी वृक्ष नसावेत. आता त्याच्यामध्ये बघा, गुलाब आणि कोरफड जे असतं हे वृक्ष घरात असलेले चालतात. बऱ्याच लोकांना प्रश्न म्हणजे गुलाबाचे मागे तर मी ऐकत होते की गुलाबाचे जे फुलं म्हणजे वृक्ष आहेत आपल्या घरात रोपटे ते काढून फेकून दिले बऱ्याच लोकांनी. तर गुलाबाचं वृक्ष चालत असतं, म्हणजे छोटंसं रोपटं आपण घरात जे लावतो बाल्कनीमध्ये ते चालत असतं आणि कोरफड देखील चालत असतं. तुम्हाला सांगेल, गुलाब आणि कोरफड जे असतं हे दोन वृक्ष किंवा रोपटे जे असतात ते आपल्या घरातील वाईट शक्तींचं म्हणजे संरक्षण करत असतात वाईट शक्तींपासून. कोरफड जर असेल ना तुमच्या घरात तर ती उत्तर दिशेला लावली तर शुभ मानलं जातं. हे पिंपळ वृक्ष आपल्या घराशेजारी कधीही नसावं. पिंपळ वृक्ष जर आपल्या घराशेजारी असेलच किंवा तुम्हाला तुमचं असं आहे की मला लावायचं आहे तर पश्चिम दिशा जी असते घराची तिथे तुम्ही लावू शकतात.
किंवा नसावंच घराजवळ, ठीक आहे. तिथे आपल्याला माहिती आहे पिंपळ वृक्ष नसावा, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पिंपळ वृक्षाची पूजा केली जाते, तिथे पितृंचा वास असतो, सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तर नसावंच. आणि जर असलंच तर ते पश्चिमेला असलं तर चालत असतं. पश्चिमी दिशेला शुभ मानलं जातं. जर असेल तर वाईट वृत्ती जी असते ती आपल्या घरावर जर कोणाची पडत असेल तर त्यापासून आपलं संरक्षण होत असतं, म्हणजे त्यापासून लाभ देखील आपल्याला मिळत असतो, पण ते पश्चिमेला असावं आपल्या घराच्या. तसंच मी तुम्हाला सांगेल, ज्यांना कोणाला संतती होत नाही असा प्रॉब्लेम जर येत असेल तर पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा करायच्या, हे लक्षात घ्या. पिंपळ वृक्ष जे असतात ना त्यांना प्रदक्षिणा करायच्या आणि लांबून करायच्या. महिला ज्या असतात त्यांनी लांबून प्रदक्षिणा करायच्या, माणसं असतील त्यांनी जवळून हात लावला तरी चालतो पिंपळ वृक्षाला, पण सांगेल प्रदक्षिणा करायच्या. पिंपळ वृक्षाच्या खाली पितरांचा वास असतो, भगवान विष्णूंचा वास असतो असं बोललं जातं, म्हणून तुम्हाला सांगेल की तिथे प्रदक्षिणा करायच्या संततीसाठी ज्यांना कोणाला प्रॉब्लेम येत असेल त्या लोकांना. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये शमीचे रोपटे असावे, ते शुभ मानलं जातं. शमी वृक्ष आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर शमी वृक्ष जर तुमच्या घरात नसेल, तुमच्या घरात जर शनीची साडेसाती वगैरे असेल, कोणाला त्रास होत असेल किंवा शनी आहे ज्यांच्या कुंडलीमध्ये असं तुम्हाला सांगितलेलं असेल तर शमी वृक्षाचं रोपटं आपल्या घरात आवश्यक असतं. शमी वृक्षाचं म्हणजे असणं शुभ असतं, त्याची पूजा करणं हे खूप शुभ मानलं जातं. आपल्याला शमी वृक्ष जर आपल्या घरात असलं आणि त्याची पूजा केली आपण तर आरोग्य, आयु आरोग्य असतं, ऐश्वर जे असतं ते मिळत असतं. तसंच तुम्हाला सांगेल की आपल्या मनातील इच्छा ज्या असतात त्या लवकर पूर्ण व्हायला मदत होत असते, म्हणून शमीचं वृक्ष हे शुभ मानलं जातं. लाल कलर किंवा लाल रंगाचे फुलं जे असतात ते आग्नेय दिशेला कधीही रोपटे किंवा फुलांचं झाड लावू नये आग्नेय दिशेला आपल्या घराच्या, ठीक आहे. त्यामुळे काय होतं, आपले त्रास वाढत असतात. त्यामुळे म्हणून तुम्हाला सांगेल की आग्नेय कोपऱ्यामध्ये कधीही लाल फुलांचं रोपटं किंवा झाड लावू नका. तसंच मी तुम्हाला सांगेल आपल्या घरातील जे कुंपण असतं तर कुंपण काटेरी नसावं. म्हणजे आपल्या घरात समजा आता छोटंसं का घर असेल ना, बरेच लोक काट्याने झुडपं वगैरे लावून असं कुंपण करत असतात, तर तसं कुंपण कधीही नसावं हे तुम्हाला सांगेल. आणि पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या जर घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला तुम्हाला बाग तयार करायची आहे, गार्डन तयार करायचं आहे, तर ते उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं. ह्या दोघी दिशा शुभ मानल्या जातात, म्हणून ह्या दोघी दिशा तुम्हाला चालतील. बाग किंवा गार्डन, बगीचा काहीतरी बनवायचं आहे घराच्या, तुमचं खाली म्हणजे बंगलो असेल तर तिथे तुम्ही करू शकता. ज्या घराच्या शेजारी, आता जे घरं असतात बघा, ज्या घरांमध्ये किंवा घराशेजारी सहसा करून केळी नंतर बोरं असतात बघा, बोरांचं झाड, केळीचं आणि बाभूळचं झाड असते. हे तिघी वृक्ष ज्या घराच्या शेजारी असतात त्या घराची प्रगती जी असते ती खुंटत असते, प्रगती होऊ देत नाही हे झाडं. म्हणून तुमच्या घराजवळ आहेत का बघा आणि कधीही घराजवळ केळी लावायची नाही की आपली नजर त्याच्यावर पडेल अशा पद्धतीने केळीचं बरेच लोक लावत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल केळीचं वृक्ष कधीही नसावं आपल्या घराशेजारी. म्हणजे असेल तर चेक करा. आणि हा म्हणजे आपल्या प्रगती जी असते त्याला ती खुंटत असते, अडथळे येत असतात आणि कमी होत असते प्रगती. मी पुढचं तुम्हाला सांगेल कडुलिंब जे असतात, लिंबाचं झाड असतं कडुलिंबाचं, ते झाड आपल्या घराजवळ शुभ मानलं जातं, म्हणजे असावं. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातील जो घराचा मालक असतो त्याचं शरीराला आरोग्यदायी असतं, म्हणजे चांगलं असतं, कुठल्याही आजार पण त्यांना येत नाही. म्हणून कडुलिंबाचं झाड जे असतं ते आपल्या घराशेजारी असावं. तसंच मी तुम्हाला सांगेल नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल याचं जे झाड असतात ते आपल्या घराशेजारी असावं. ही झाडांच्या खाली बसून जर तुम्ही साधना केली त्याचं अनन्य असा लाभ आपल्या शरीराला मिळत असतो. म्हणून साधना करण्यासाठी हे तिघीही रोपे किंवा झाड आपल्या घराशेजारी लावणे शुभ मानले जाते. नारळाचं झाड जे असतं ते सुद्धा शुभ, अत्यंत शुभ मानलं जातं. नारळ जे असतात ते अत्यंत शुभ मानले जातात. आपल्या घराशेजारी जर आपण नारळ लावलं तर नारळ लावण्यासाठी दिशा पण सांगेल मी. तुमच्या घराशेजारी तुम्ही उत्तर आणि पश्चिमेला नारळाचं झाड लावू शकतात, खूप शुभ संकेत म्हणजे शुभ मानलं जातं. तसंच मी पुढचं तुम्हाला सांगेल फणस जे असतं, फणस देखील तुम्ही लावू शकतात, ते देखील चांगलं असतं. तर फणसाचं झाड जर तुम्हाला लावायचं असेल तर तुमच्या घराच्या दक्षिण बाजूला तुम्ही फणस लावू शकतात, त्याचा देखील आपल्याला लाभ मिळत असतो. आता काही झाडं जे आहेत ते शुभ मानले जातात, ते झाडं कोणते आहेत ते मी पुढे तुम्हाला सांगते. बघा, नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, नागलता हे जे आहेत हे शुभ झाडं मानले जातात. म्हणजे हे झाडं तुम्ही तुमच्या घराशेजारी अवश्य लावू शकतात. तसंच मी तुम्हाला सांगेल की आपल्या घराजवळ वेल चढेल अशा प्रकारे झाडं कधीही आपल्या घरात लावू नये. वेली ज्या भिंतीवर चढू नये. तुम्हाला वेल लावायचाच आहे तर दोरी घ्या, काहीतरी आपण काठी घ्या, अशा पद्धतीने वेल चढवा. पण तुमचे घराचं कंपाऊंड असेल किंवा काही असेल ना तिथे वेल चढू नका असं सांगतात. आर्टिफिशियल लावतात काही काही लोक, पण जी ओरिजिनल असते वेल चढू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल की रुईचं झाड जे असतं ते आपल्या घराजवळ कधीच लावू नका, हे लक्षात घ्या. रुईचं झाड सगळ्यांनाच माहिती आहे, रुईचं झाड आपण कधीही आपल्या घराशेजारी लावू नका. रुईचं झाड का लावत नाही माहिती आहे का तुम्हाला? कारण बघा, एखादी अविवाहित मुलगा जर राहिला, अविवाहित मुलगा म्हणजे कुवारा मुलगा जर मृत्यू पावला तर त्याचं लग्न लावलं जातं, रुईच्या झाडाबरोबर लावलं जातं.
ठीक आहे. आणि मग लग्न लावल्यानंतर त्याला म्हणजे जाळलं म्हणजे अंत्यसंस्कार केला जातो त्याचा, त्यामुळे ते अशुभ मानलं गेलेलं आहे. आपल्या घराजवळ मात्र लावू नये. मी म्हणणार नाही की ते वाईट आहे असं, पण घराजवळ मात्र लावायला त्याचे दोष लागत असतात, म्हणून घराजवळ कधीही लावू नका. हां, आणि तुम्हाला लावायचंच आहे किंवा तुमची इच्छाच आहे तर बिलकुल आपल्या घराजवळ नसावं, जिथे कोणाचा वास नाही, कुणी जात येत नाही अशा एका कोपऱ्यामध्ये लावायचं आहे. कोणाची म्हणजे कोणावर त्याची सावली पडणार नाही अशा एका ठिकाणी तुम्ही लावू शकता. चांगलं देखील असतं, मी मानू शकते, पण अशा ठिकाणी लावायचं आहे. मग तुम्हाला जर लावायचंच असेल तर एका कोपऱ्याला की जिथे तुमचा वास नाही, रोजच्या रोज तुम्ही जाणार नाही त्या वृक्षाजवळ, अशा ठिकाणी तुम्हाला रुईचं वृक्ष लावू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल, अशोक वृक्ष जे आहे ते उत्तरेला लावायचं आहे. अशोक वृक्ष बरेच लोक लावत असतात, बरेच आपण बघतो बऱ्याच फ्लॅट सिस्टीम असतात किंवा आपले बंगलो असतात त्याच्या बाहेर लावले जातात, अशोकचे वृक्ष लावले जातात. तर अशोक वृक्ष हे लावलेलं शुभ मानलं जातं. तसंच अशोक वृक्ष हे उत्तरेला लावलं तर अतिउत्तम मानलं जातं. आणि उत्तरेला लावल्यानंतर आपलं जे आरोग्य असतं आणि पैसे असतात त्या बाबतीत आपली परिस्थिती चांगली होत जाते, आपली प्रगती होत जाते पैशांविषयी देखील. म्हणून तुम्ही उत्तर या दिशेला अशोक वृक्ष लावलं तर अतिउत्तम ठरतं. तर ही होती छोटीशी माहिती जी वृक्षांविषयी बऱ्याच लोकांना माहिती नसेल की कसे लावायचे, काय लावायचे, आणि बरेच शंका असतात मनांमध्ये की कोणतं लावू किंवा नको लावू. तर ही छोटीशी माहिती होती मला जी सांगायची होती तुमच्यापर्यंत, आणि एक प्रयत्न होता की बऱ्याच लोकांच्या मनातले भ्रम जे असतात ते दूर होतील. चला मग सांगितलेली माहिती जी ते महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.